अजान आणि नात स्पर्धेने प्रेषित मोहम्मद साहेब यांच्या जयंती उत्सवाची सुरुवात. पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या एक हजार पाचशेव्या जयंतीनिमित्त अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान बुधवार ऑगस्ट सत्तावीस रोजी अजान आणि नात स्पर्धेने जयंती उत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या तीन वर्षांपासून अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून पैगंबर मोहम्मद साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. येत्या पाच सप्टेंबर रोजी देशभरात पैगंबर मोहम्मद साहेब यांची जयंती उत्साहात साजरी केली जाणार आहे. यावर्षी मोहम्मद पैगंबर साहेबांची एक हजार पाचशेवी जयंती असल्याने त्याचे विशेष महत्त्व आहे.